नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव येथील गृहप्रकल्पांसाठी अर्ज प्रक्रिया राबवलेली आहे. ह्याच्यामध्ये जवळपास 1190 सदनिका उपलब्ध आहेत. तर या सदनिकांची किंमत किती आहे आणि कुठल्या प्रवर्गाला किती जागा आहेत किंवा आरक्षण कसं आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, प्रकल्पाचे नाव डुडुळगाव, एकूण सदनिका संख्या जी आहे ती 1190 आहे. लाभार्थी हिस्सा प्रति सदनिका जी आहे ती 14,14,173 आहे. केंद्र शासन हिस्सा प्रति सदनिका जे आहे ते 1,50,000 आहे. राज्य शासन हिस्सा प्रति सदनिका 1 लाख रुपये आहे. तसंच एकूण प्रति सदनिकाची किंमत जी आहे टोटल जी झालेली आहे ती 16,64,173 आहे. पण तुम्हाला 2 लाखाची सबसिडी मिळाली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जो भरायचा आहे तो हा म्हणजे 14,14,173 रुपये तुम्हाला भरावे लागणार आहे. तर ही होती सदनिकेची किंमत. आता ह्याच्यात आरक्षण कसं असणार आहे ते पाहूया. सदर प्रकल्पातील सदनिकांचे आरक्षण या माहिती खालीलप्रमाणे आहे. तर प्रकल्पाचं नाव आहे डुडुळगाव आहे. ह्याच्यामध्ये दिव्यांगांना समांतर आरक्षण आहे. तर सर्वसाधारण गटात 50% आरक्षण आहे. तर टोटल सदनिका होतात 595, त्यातल्या 30 ज्या आहेत त्या दिव्यांग प्रवर्गासाठी राखीव आहेत आणि इतरांसाठी 565. आता आपण अनुसूचित जातीचं पाहूया. तर ह्याला टोटल आरक्षण जे आहे ते 13% आहे. टोटल सदनिका ज्या आहेत त्या 155 आहेत. त्यातल्या 8 सदनिका ज्या आहेत त्या दिव्यांग प्रवर्गासाठी आहेत आणि इतरांना 147 आहेत. अनुसूचित जमाती, इथं बघा अनुसूचित जमाती म्हणजे ST, तर ह्यांना जे आरक्षण आहे ते 7% आहेत. म्हणजे टोटल सदनिका होत्या 83, त्यातल्या 4 ज्या आहेत त्या दिव्यांगांना आहेत आणि इतरांना 79 सदनिका. तसंच OBC साठी जे आहे ते 30% आरक्षण आहे, म्हणजे टोटल सदनिका त्यांच्यासाठी ज्या आहेत त्या 357 आहेत. त्यातील 18 सदनिका या दिव्यांगांना आहेत आणि 339 या इतरांसाठी आहेत. असं टोटल जे आहेत त्या 1190 आहेत. त्यातल्या 60 या दिव्यांगांसाठी आहेत आणि 1130 ह्या इतरांसाठी म्हणजे दिव्यांग नसणाऱ्यांसाठी आहेत. ठीक आहे, त्या त्या प्रवर्गातील अर्जदारांसाठी. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.